नमस्कार भावा बहिणींनो, कसं आहे आता आजचा दिवस वेगळा आहे थोडासा. म्हणजे आज पाणीसुद्धा सांगू नये, ढगाळी वातावरण आहे. आत्तापर्यंत येतं खूपच ढगं होते. नाही तर मी सकाळी फवारणी करायला जाणार होतो, पण गेलो नाही. आणि हवामान अंदाज सांगत आहे का भयानक पाणी येते म्हणते. ऑनलाईनसुद्धा सांगत आहे आज भक्कम पाणी येते म्हणते, म्हणून मी काय जात नाही फवारणी करायसाठी. तर आता आपली फवारणी रद्द झाल्यामुळे सुमित्राचं सुद्धा काम रद्द झालं पाहिजे. नाही तर सुमित्रा त्या कोणाच्या गावात जाणार होती?
दुसऱ्याच्या रानात जाणार होती.
हां, तर मले फवारणी करायला, मी फवारणी आपली फास्ट झाली पाहिजे बा, या उद्देशानं सुमित्राला म्हणलं तर मी जाऊ नको म्हणलं, मला पाणी देऊ लाग म्हणलं, पट्ट पट्ट म्हणलं, फवारणी काढू लाग म्हणलं पाणी. तर ते नाही झालं आणि हे नाही झालं आमचं आता काम. आता खराब वातावरण आहे का?
हो.
येऊ शकते पाणी फवारणं. कसं आहे आता महाग राहते फवारणी, 1950 रुपयाची औषधी आणि फवारणी, पाणी आला तर काही फायदा नाही. 4 घंटे तरी लागली फवारणी तर काही होत नाही. 2 घंट्यातच पाणी आलं तर काही फायदा नाही फवारणीचा. मागच्या एक दोन वेळा फवारणी गेल्या, फुकट गेल्या फवारण्या. एक दोन नाही गेल्या वाटते, एकच गेली फवारणी फुकट. पण यावर्षी रोग भक्कम असल्यामुळे बाकीच्या फवारण्या काही लागल्या नाही आणि एक फवारणी पाण्यामुळे फुकट गेली. 2 तासाला लागली फक्त, 2 तासाले एक पंप लागलं, कारण तर एका पंपाले 4 तास झाले होते, 4 तास. तर बाकीच्या याले कमी तास वेळ झाला होता, त्यामुळे ते आपले फवारणी फुकट गेली. अशी आता कंडिशन राहते आता भावांनो, आता गावाकडली आता. आता तू आता का घरी नेतो आता का?
हो, घरचं जाऊन थोडं करतो.
आता सुमित्रा घरी तर नेमतं म्हणताय. आता मला कसं आहे भावांनो, मी एक ॲप्स बनवलं होतं आयुर्वेदिक. त्या ॲप्समध्ये मला काही दुरुस्तीसुद्धा करायची आहे. मी आता ते आता दुरुस्ती करून टाकतो, तू आता ते काम करून टाक.
हो.
का?
हो.
नाही तर नाही आता फवारणी. मी आता हे काम करून टाकतो ॲप्सचं, आपलं आरोग्याचं ॲप्स आणि एक जमा खर्च ॲप्स. मला आरोग्याच्या ॲप्सची दुरुस्ती करायची आहे थोडीशी. दुरुस्ती करून टाकतो मी दुरुस्ती. आता ते नाही तर याला हे तरी आता काम करून टाकतो आता का?
हो.
आज कोणता रोड नाही पण नाही गावातला कोणता असता तर गेलो असतो कोण्या रोड पाण्यात कोणती कोणाचं कोणतं काम, तर नाही तर आता का पाहतो आता भावना आपला व्हिडिओ, गावाकडला व्हिडिओ आवडते का सांगा तुम्हाला.